वणी आयटीआयत छत्रपती शाहू महाराज युवाशक्ती करिअर शिबिर संपन्न. अनेक दिग्गजांनी केले युवकांना करिअर विषयक मार्गदर्शन. कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या संकल्पनेतून ठिकठिकाणी विद्यार्थ्यांसाठी करिअर शिबिर संपन्न होत आहे. या शिबिराचे उद्घाटन वणी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांनी केले. यावेळी ते म्हणाले की या शिबिरातून मिळणारा ज्ञान भविष्यात लाख मोलाचा ठरणार आहे.
मंचावरील आदरणीय आमचे सहकारी श्री दिनकररावजी पवडे,
आपल्या मनात दृढ इच्छाशक्ती असावी. या प्रशिक्षणाद्वारे आपल्या जुन्या परंपरागत व्यवसायाला आधुनिकतेची जोड मिळेल.
श्री गजाननजी मोटकर, आपल्या I T आयचे प्राचार्य संजयजी तेलतु तेलतुंबडे साहेब,
आपण जे ज्ञान मिळवतो त्याचा प्रत्यक्षात उपयोग व्हायला हवा. परप्रांतातले युवक येथे येऊन रोजगार मिळवतात, आपण मात्र आपलं घर सोडायला तयार होत नाही.
मंचावरील मान्यवर.
पालक मुलांच्या शिक्षणासाठी आणि भविष्यासाठी धडपड करीत असतात. विद्यार्थ्यांनी नैतिक मूल्यांचा ऱ्हास करू नये. आयुष्यात जे जे काही अनुभव येतील त्याचा भविष्यासाठी वापर करावा. जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्राच्या सहाय्यक आयुक्त विद्या शितोळे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. त्या म्हणाल्या की युवकांमध्ये शक्ती असते, या शक्तीचा सकारात्मक उपयोग व्हायला हवा. तुम्ही स्वतःलाच स्वतः पैलू पाडा. विविध क्षेत्रातील तज्ज्ञांच्या मार्गदर्शनावर प्रत्यक्ष कृती करा. शून्यातून विश्वनिर्मितीची ताकद ठेवा. वणी परिसरात रोजगाराच्या अनेक संधी आहेत. नोकरी जरी नाही मिळाली तरी I T आयचा विद्यार्थी स्वतःचा उद्योग किंवा व्यवसाय उभारू शकतो. माजी तंत्रशिक्षण संचालक तथा नागपूर विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर भालचंद्र चोपडे यांनी यावेळी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. ते म्हणाले की यशस्वी व्हायचं असेल तर उंबरठ्याच्या बाहेर पावलं टाकली पाहिजे. जिथे संधी मिळेल तिथं गेलं पाहिजे. प्रसंगी आपलं घर सोडण्याची तयारी ठेवली पाहिजे. अनेक शिकाऊ उमेदवार आहेत, त्यांनी प्रामाणिकपणे मेहनत केली पाहिजे. स्वतःत सुधारणा घडवून आणली पाहिजे. जे जे मिळेल ते विविध प्रशिक्षण घेतले पाहिजेत. नोकरी मिळाली तर ठीकच आहे, नाहीतर स्वयंरोजगार सुरू केला पाहिजे. नगर परिषदेचे मुख्याधिकारी सचिन गाडे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांसोबत प्रेरणादायी संवाद साधला. त्यांना आलेले अनेक अनुभव त्यांनी विद्यार्थ्यांसमोर मांडले. वणीच्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचं त्यांनी भरभरून कौतुक केलं. प्राचार्य संजय तेलतुंबडे यांच्या नियोजनाची आणि परिश्रमाची त्यांनी दखल घेतली. I T I मधल्या विविध अभ्यासक्रमाबद्दल विद्यार्थ्यांसोबत सविस्तर चर्चा केली. आपल्या प्रास्ताविकात प्राचार्य संजय तेलतुंबडे यांनी संस्थेचा पूर्ण आढावा घेतला. इथूनच उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची कारकीर्द सांगितली. वणीच्या शासकीय I T आयच्या गुणवत्ता आणि दर्जावर चर्चा केली. सदर शिबिराच्या आयोजनाची पार्श्वभूमी देखील सांगितली.
कार्यक्रमाचे संचालन अर्चना डोंगरे यांनी केले. आभार विद्या शितोळे यांनी मानले. या सोहळ्याला वणी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजीव रेड्डी बुदकुरवार, जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी जी you Rajurkar, Wani नगरपालिकेचे मुख्याधिकारी सचिन गाडे, माजी कुलगुरू डॉक्टर भालचंद्र चोपडे, छत्रपती शिवाजी महाराज शिक्षण संस्थेचे सचिव ओमप्रकाश चचडा, मालेगाव येथील I T आयचे प्राचार्य राहुल पळवेकर, दिनकर पावडे, गजानन माहूरकर आदी मान्यवर उपस्थित होते. दुसऱ्या सत्रात विद्यार्थ्यांना बौद्धिक मार्गदर्शन करण्यात आले. बेरोजगारी निर्मूलन म्हणजे कौशल्य विकास या विषयावर सुशील बुजाडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. व्यक्तिमत्व विकास व करिअर काउन्सिलिंग या विषयावर यवतमाळ येथील दाते महाविद्यालयाचे प्राध्यापक राम पंचभाई यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. स्पर्धा परीक्षा आणि मुलाखतीची तयारी कशी करावी याचं मार्गदर्शन वणीतील ज्ञानदा स्पर्धा परीक्षा केंद्राचे संचालक वैभव ठाकरे यांनी केले. शैक्षणिक आणि व्यावसायिक कर्ज प्रक्रिया यातील तांत्रिक बाजू वणीच्या युनियन बँकेचे व्यवस्थापक तेजस महानोर यांनी समजावून सांगितल्या. मारेगाव येथील राष्ट्रीय विद्यालयाचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक राजेश पोटे यांनी विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास यावर चर्चा केली. एम सी डी यवतमाळचे प्रकल्प अधिकारी रुपेश हिरुळकर यांनी उद्योजकता हा विषय विद्यार्थ्यांसमोर मांडला. गजानन फर्निचर इंडस्ट्रीजचे संचालक गजानन गहुकर यांनी शून्यातून निर्मिती हा अनुभव त्यांनी विषय मांडला. Wani news express bureau report.